नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
अखेर तब्बल 36 दिवसापासून बंद असलेले मनमाड, नांदगाव आणि येवला बाजार समितीत कांदा लिलाव झाला सुरू. कांद्याला मिळाला प्रति क्विंटल सरासरी 1700 ते 1800 रुपये भाव. अखेर तब्बल 36 दिवसानंतर आजपासून मनमाड, नांदगाव आणि येवला बाजार समितीत कांदा लिलाव सुरू झाला असून लिलाव सुरू झाल्यानंतर कांद्याला 1700 ते 1800 प्रति क्विंटल भाव मिळाला आहे. हमाली, तोलाई कपात करण्यावरून व्यापारी आणि माथाडी यांच्यात वाद निर्माण झाल्यानंतर 30 मार्च पासून कांद्याचे लिलाव बंद होते. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आजपासून लिलाव सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला.
पुकारा ना.
बोला एक 1500 रुपये, 1501, 1600 रुपये, 1601 रुपये, 1602, 10, 20, 1621, 30, 1631, 40, 71, 1671 रुपये, 1672, 80, 1700, 1701 रुपये, 1711, 1711 रुपये, 1712, 20, 1720 रुपये, 1721, 1721 रुपये, 1700, 1500 रुपये, 1520 रुपये, 1521, 25, 26, 30, 31, 1551, 1552 रुपये, 1600 रुपये, 1600, 1601 रुपये, 1610 रुपये, 1611 रुपये, 20, 1621 रुपये, 30 रुपये, 1630, 1631, 1631 रुपये, 1631, 1601 रुपये, 1651, 1652, 1660 रुपये, 180, 1680, 81, 1681 रुपये, 82, 1683, 1700 रुपये, 1700, 1700 रुपये, 1 रुपये, 1701 रुपये, 3 डबल ए.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.